घरामध्ये कोणताही सण समारंभ असो किंवा आणखीन कुठला कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये गोडाचा पदार्थ हा नक्कीच केला जातो. तर आज या इथे बेसनाचे दाणेदार आणि शिवाय बिना पाकाचे लाडू कसे बनवायचे, हलवाईच्या दुकानामध्ये ज्या पद्धतीने रवाळ, दाणेदार, चविष्ट असे मऊसूत खव्या माव्यासारखे जसे लाडू बनवले जातात त्याच पद्धतीचे लाडू आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि प्रमाणबद्ध आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे लाडू नक्कीच बनवताल, मला खात्री आहे. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी या इथे मी 2 वाट्या बेसन पीठ जे आपण घरामध्ये वापरतो तेच मी इथे घेतलेलं आहे. अजिबात रवाळ बेसन पीठ वापरलेलं नाही. त्यानंतर 2 वाट्यांसाठी आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. तर सुरुवातीला हे बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम हे बेसन पीठ आहे आणि त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम साखर लागणार आहे. सुरुवातीला हे बेसन पीठ बाउलमध्ये टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. या बेसन पिठामध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे, जे अगदी थंडच आहे. हे तूप आपल्याला सर्व पिठाला एकसारखं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे लाडू दाणेदार होणार आहे त्याची महत्त्वाची ट्रिक म्हणजे हे बेसन पिठाला चोळलेलं तूप. सर्व पिठाला तूप लागलं की नाही हे कसं ठरवायचं, तर ज्यावेळेस अशी घट्ट मूठ तयार होते त्यावेळेस समजून घ्यायचं की तूप हे सर्व पिठाला लागलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असणाऱ्या गाठी ह्या फुटल्या जातात आणि पीठ अगदी हलकं फुलकं आणि दाणेदार होतं. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळेस आपण लाडू बनवतो त्यावेळेस बऱ्याच वेळा पिठामध्ये गाठी राहतात आणि त्या गाठींमुळे पीठ अधेमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे ही स्टेप केली की तुमचे लाडू अगदी एकसारखे तयार होतात आणि पीठसुद्धा छान भाजलं जातं. या इथे तुम्ही पाहू शकता अगदी 1-2 मिनिटातच हे पीठ आपण चाळून घेतलं आणि ज्यावेळेस आपण हातावर घेतो त्यावेळेस अगदी हलकं फुलकं आणि रवाळ लागतं. या इथे आपलं पीठ तयार आहे. तर दुसरी प्रोसेस करू. 2 वाटी बेसन पीठ असल्यामुळे या इथे आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. सुरुवातीला ही साखर पॅनमध्ये घालून घ्यायची आणि साखर बुडेल इतकंच पाणी आपल्याला या साखरेमध्ये घालायचं आहे. यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. बऱ्याच वेळा हलवाईवाले लाडूमध्ये बुरा किंवा तगार वापरतात, तर आज आपण या इथे बाहेरून किंवा विकत न आणता घरच्या घरी या साखरेचा बुरा बनवणार आहोत आणि तोच बुरा आपण या लाडूमध्ये वापरणार आहोत. बनवायला अगदी साधं सोपं आहे.
सुरुवातीला गॅसची फ्लेम अगदी हाय टू मीडियम ठेवायची, म्हणजे पाक अगदी पटकन तयार होतो आणि शिवाय साखर पण पटकन विरघळली जाते. आता या इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपली साखर विरघळलेली आहे. एक 10-5 मिनिटांमध्ये ही साखर कोरडी होते. जोपर्यंत एक तारी पाक होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियमच ठेवायची आहे. आता या इथे तुम्ही पाहू शकता या साखरेला अगदी फेस आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण चमच्यामध्ये किंवा उलटण्यावर हा पाक घेतो आणि ज्यावेळेस आपण तो खाली सोडतो त्यावेळेस अगदी एक तारी पाक तयार झालेला दिसेल. आता या स्टेजला 1-2 चमचे तूप घालायचं आहे. यामुळे या बुऱ्याला एक प्रकारची चकाकीसुद्धा येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची चवसुद्धा अगदी अप्रतिम लागते. ज्यावेळेस एक तारी पाक तयार होईल त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. म्हणजे या असणाऱ्या गरम पॅनमध्येच आपल्याला ही साखर कोरडी करून घ्यायची आहे. पॅन गरम असतो त्यामुळे ती साखर पटकन अगदी कोरडी होते, त्यामुळे ही साखर आपल्याला सतत हलवायचं आहे जेणेकरून ती पॅनला चिकटणार नाही आणि जेवढं शक्य होईल तेवढी ही साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा लाडूमध्ये आपण पिठी साखर वापरतो, पण कधीतरी या पद्धतीने लाडू करून पहा, म्हणजे चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागतात. बऱ्याच वेळा आपण हलवाईवाल्यांकडून अनेक प्रकारची mithai आणतो, त्या मिठाईमध्ये अशाच पद्धतीची साखर वापरली जाते, त्यामुळे ते पदार्थ अगदी दाणेदार, रुचकर आणि चविष्ट लागतात. घरीसुद्धा त्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने लाडू करू शकतो आणि हलवाईसारखे म्हणजे दुकानात जसे मिळतात तसेच लाडू आपले घरीसुद्धा तयार होतात. तर ही साखर छान प्रकारे मी बारीक केलेली आहे. आता एका चाळणीने आपण ती चाळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये असणाऱ्या ज्या गाठी आहेत त्या चाळणीमध्ये अडकल्या जातात आणि ती साखर अगदी बारीक गाळल्यामुळे मस्त दाणेदार तयार होते आणि लाडूमध्ये सुद्धा त्याची चव छान लागते. तर अशाच पद्धतीने मी सर्व साखर बारीक केली आणि चाळणीमधून चाळून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण पिठी साखर बनवतो, पिठी साखर आणि या साखरेमध्ये बराचसा फरक आहे. पिठी साखर ही मऊ असते आणि ज्यावेळेस अशा पद्धतीची आपण साखर बनवतो ती अगदी रवाळ आणि दाणेदार होते. यामुळे पदार्थाला एक प्रकारची वेगळी चव तयार होते. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही साखर अगदी हाताला रवाळ लागते आणि विशेष म्हणजे दाणेदारसुद्धा आहे. आता उरलेली जी वर कण आहे ते तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करू शकता किंवा तुम्हाला ही साखर हाताने बारीक करणं शक्य नसेल तर मिक्सरमध्ये जरी बारीक केली तरीही चालेल. या इथे आपला साखरेचा बुरा तयार झालेला आहे. आता बेसन पीठ भाजून घेऊया. सुरुवातीला या बेसन पिठामध्ये 2 टेबलस्पून इतकं मी तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत थोडं थोडं करतच घालायचं आहे. ज्यावेळेस आपण बेसन पीठ भाजतो तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी बेसन पीठ पूर्णतः भाजेपर्यंत लो मिडियमवरच ठेवायची आहे, जेणेकरून हे बेसन पीठ अगदी सर्व बाजूने एकसारख्या पद्धतीने भाजलं जाईल. गॅसची फ्लेम कुठेही इथे आपल्याला वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जसजसं या बेसन पिठामध्ये तूप लागेल त्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करून तूप वापरायचं आहे. साधारणपणे 2-2 चमचे अगदी 2-2 मिनिटाला जरी घातलं तरीही चालेल. यामुळे काय होतं, बेसन पीठ छान मस्त खमंग भाजलं जातं आणि यामध्ये असणाऱ्या ज्या गिठोळ्या आहेत त्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ सतत हलवत राहायचं आहे. यामध्ये कुठेही आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. हे बेसन पीठ आपल्याला सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत मंद गॅसवरच भाजायचं आहे. बेसन पीठ भाजण्यासाठी किंवा या लाडू बनवण्यासाठी मी पाऊण वाटी तुपाचा वापर केलेला आहे. हेच तूप आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये घालून हे पीठ भाजून घ्यायचं आहे. असं थोडं घातल्यामुळे पीठ अगदी खमंग भाजलं जातं आणि एकदम तूप घातल्यानंतर पीठ खाली करपण्याची शक्यता असते आणि ते खमंग एकदम भाजलं जात नाही. म्हणून असं थोडं घातल्यामुळे पीठसुद्धा छान भाजलं जातं आणि आपल्याला तुपाचासुद्धा अंदाज येतो. तूप घातल्यामुळे जसजसं हे पीठ भाजत जातं तसतसं हे पातळ होत जातं. आता या इथे तुम्ही पाहू शकता, जरी हे पीठ आपल्याला पातळ दिसत असलं तरी ते थंड झाल्यानंतर घट्ट होतं. यापुढे जाऊन आणखीन एक स्टेप करणार आहोत, ती म्हणजे यामध्ये हलकंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा किंवा दुधाचा मारायचा. असा शिंतोडा मारल्यामुळे पीठ अगदी हलकं फुलकं आणि फुललं जातं. आता या इथे तुम्ही पाहू शकता, मस्त या पिठाला जाळी येते आणि हे पीठ आणखीनच छान फुललं जातं. यामध्ये आपण दूध किंवा पाणी घातल्यामुळे हे पीठ पुन्हा एकदा 1-2 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्यामुळे हे पीठ छान भाजलं जातं आणि यामध्ये ओलसरपणा शिल्लक राहत नाही, जेणेकरून आपले लाडू जास्त काळ टिकले जातात. म्हणून यामध्ये ओलसरपणा राहता कामा नये. या इथे तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला बेसन पिठाचा रंग कसा होता आणि भाजल्यानंतर त्याचा असा डार्क रंग तयार होतो. या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि 1-2 मिनटं पुन्हा हे बेसन पीठ हलवायचं आहे, जेणेकरून ते तळाला लागू शकतं आणि पीठ करपण्याची शक्यता असते. 1-2 मिनिटानंतर हे पीठ आपल्याला लगेचच एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जर कढईमध्येच ठेवलं तर ते आणखीन करपण्याची शक्यता आहे. कोणतंही एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. पसरट भांड्यामध्ये पीठ काढल्यामुळे ते पटकन थंड होतं. आता हे काढलेलं पीठ आपल्याला रूम टेम्परेचरवरच थंड करायचं आहे. याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही, कारण या पिठाला फ्रीजमध्ये पाणी सुटण्याची शक्यता असते. तर आहे त्या स्टेजवर आपल्याला हे पीठ गार करून घ्यायचं आहे. सतत याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, म्हणजे हे पीठ छान थंड होतं. साधारणपणे अर्ध्या तासामध्ये हे पीठ छान गार होतं. पीठ थंड होण्यास जास्त वेळ लागला तरी काही विशेष फरक पडत नाही, कारण हे पीठ आपल्याला पूर्णतः थंड झाल्यानंतरच यामध्ये साखरेचा बुरा घालायचा आहे. त्यामुळे हे पीठ पूर्णतः थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये साखरेचा बुरा घालायचा, कारण ज्यावेळेस तुम्ही हे पीठ गरम असताना जर घातली तर साखरेचं पुन्हा पाणी होण्याची शक्यता आहे आणि लाडू अगदीच नरम होण्याची शक्यता आहे. भाजलेलं बेसन पीठ पूर्णतः थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडी थोडी करून ही साखर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. साखर घालत असताना आपण एकदम पूर्णतः न घालता थोडी थोडी मिक्स करायची आहे, म्हणजे ती बेसन पिठामध्ये एकसारखी मिसळली जाते आणि प्रत्येक लाडू हा एकसारखा चवीला लागतो. तर या इथे पाहू शकता मी अशी थोडी थोडी करून साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे साखर एकदम घालण्याची घाई न करता थोडी थोडी ही साखर आपल्याला सगळीच या पिठामध्ये घालायची आहे. आता सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने ही मी बेसन पीठ आणि साखर हलवली. आता हाताच्या साहाय्याने ही आपल्याला चोळून चोळून सर्व पिठामध्ये मिक्स करायची आहे. असं केल्यामुळे साखर पटकन मिक्स होते आणि एकसारख्या चवीचे लाडू तयार होतात. साखर छान मिक्स झाली की लगेचच त्यामध्ये विलायची जायफळाची पूड लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे लाडूला एक प्रकारची छान चव येते. हे पीठ आपण भाजून घेतो आणि मग लाडू बनवतो. हे पीठ अगदी व्यवस्थित भाजलं गेलं तरच हे लाडू छान आणि भरपूर दिवस टिकले जातात. तसेच बऱ्याच वेळा हे पीठ भाजलं गेलं नाही तर शरीराला त्राससुद्धा होऊ शकतो, म्हणून हे पीठ अगदी मंद गॅसवर व्यवस्थितच भाजायचं आहे. आता या इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. साखर छान मिक्स झालेलं आहे. एक सुरुवातीचा लाडू या इथे तुम्हाला मी वळून दाखवत आहे. अगदी सहज गोल गरगरीत तयार होतो. अगदी पहिल्या लाडूपासून ते शेवटच्या लाडवापर्यंत हे मिश्रण छान एकसंध तयार होतं आणि सगळ्या पिठाचे लाडू वळले जातात. तर अगदी मध्यम साईजचा आकाराचा हा लाडू मी बनवलेला आहे. गार्निशिंग म्हणून तुम्ही पिस्त्याचे, बदामाचे कोणतेही काप या इथे वापरू शकता किंवा या पिठामध्ये जर तुम्हाला आणखीन काही ड्रायफ्रूट घालायचे असतील ते सुद्धा घातले तरीही चालेल. या इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. साधारणपणे या मिश्रणामध्ये 14-15 लाडू अगदी आरामात तयार होतात. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्ध्या किलोच्या प्रमाणात हे लाडू आपले तयार झालेले आहे.
लाडू जर पाहताल तर अगदी हलवाईच्या दुकानापेक्षा सुद्धा अप्रतिम झालेले आहेत. हे लाडू आपले अजिबात रेलले सुद्धा जात नाही आणि बसले सुद्धा जात नाही. अगदी गोल गरगरीत लाडू तयार होतात. हा लाडू पाहताल तर अगदी मस्त गोल गरगरीत आणि फोडून जर पाहताल तर मस्त माव्यासारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा लाडू अगदी मस्त रवाळ दाणेदार तयार झालेला आहे. अगदी दुकानामध्ये ज्या पद्धतीने लाडू मिळतात अगदी त्या पद्धतीने म्हणण्यापेक्षा त्यापेक्षाही भारी घरच्या घरी हे लाडू आपले तयार झालेले आहे. बिना पाकाचे बेसनाचे लाडू नक्की तयार करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.